बदलापूरमध्ये महिलांसाठी मोफत कला प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. ठाणे अभिमान महिला नागरी सहकारी पतपेढी यांच्या माध्यमातून या कला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रमेशवाडी परिसरातील एका सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. या कला प्रदर्शनात कला, घरगुती उत्पादनं आणि विविध सेवांचं मोफत प्रदर्शन करण्यात आलं होतं. बदलापूर शहरच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी, महिलांनी या कला प्रदर्शनाला भेट दिली होती. यावेळी बदलापूरसह इतर परिसरातील विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये कला, क्रीडा, महिला उद्योजिका यांचा सन्मान करण्यात आला. तसंच शहरातील लघुउद्योजक महिलांना एक व्यासपीठ मिळावं यासाठी या कार्यक्रमाचं महिला दिनाचं औचित्य साधून आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती उद्योजिका आणि कार्यक्रमाच्या आयोजक दक्षा पाटील यांनी दिली.
बदलापूरची आपली जी महिला पतपेढी आहे, जी नव्याने चालू होणार आहे, चालू झालेली आहे, ठाणे अभिमान महिला नागरी सहकारी पतपेढी, तर त्यांच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य तर आहेच, पण बदलापूरमधल्या लघु उद्योजिकांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना काहीतरी त्यांच्या व्यवसायाला चालना मिळावी यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्याला खूप चांगला रिस्पॉन्स बदलापूरच्या महिलांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आपण मानिनी पुरस्कार म्हणून एक 2025 पासून म्हणजे ह्याच वर्षीपासून एक पुरस्कार सोहळा दरवर्षी अरेंज करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण काही क्षेत्रांमध्ये नावाजलेल्या ज्या महिला आहेत, ज्या बदलापूरच्या आहेत, अंबरनाथच्या आहेत, तर उदाहरणार्थ पाणवठा नावाची एक आपली काय म्हणतो आपण एक संस्था आहे जी अपंग प्राण्यांसाठी काम करते, त्याच्या ज्या डॉक्टर अर्चना जैन मॅडम आहेत त्यांचा सत्कार आपण करतो आहोत. किंवा संगोपिताच्या सुजाता सुगवेकर मॅडम आहेत. तर अशा काही काही गायिकांचा समावेश यामध्ये केलेला आहे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा आपण इथे सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे.